मुंबई येथे आयोजित राष्ट्रवादीच्या महापालिका आढावा बैठकीत शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी पक्षाला रामराम करत राष्ट्रवादी पक्षात अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने खरटमल यांचा प्रवेश राष्ट्रवादीला बळकटी मिळवून देणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. सोलापूर शहरातील अनेक माजी नगरसेवक तथा नेत्यांचे प्रवेश हे राष्ट्रवादीत होणार असून काही लोकांना प्रवेश दिलेल्या भाजपातील नेत्यांना ही एक चपराक असेल, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी युवकचे सोलापूर शहराध्यक्ष सुहास कदम यांनी दिली.
अटीशर्टीचा तर विषय तसा नाही आहे, कारण की गेल्या महिनाभरापासून मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी त्यांच्या संपर्कात होतो, कारण की त्यांची चाललेली जे काही कोंडी चालली होती त्यांची शरदचंद्र पवार पक्षामध्ये, त्यांच्यामध्ये जे वादविवाद उफाळून आले होते त्याच्यामुळे त्यांनी काही गोष्टींवरती नाराज होते. त्यांची मानसिकता त्यांनी मला एकदा बोलून पण दाखवली, त्यांच्या एका कार्यक्रमामध्ये भेट झाली होती, त्यांनी त्यांची मानसिकता पण मला बोलून दाखवली होती. ती मानसिकता बोलून दाखवल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांच्यासारख्या एका चांगल्या ज्येष्ठ नेत्याला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम जर कोण करू शकतं तर ते फक्त अजितदादा करू शकतात. ही सगळी गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांच्या समोर मांडल्यानंतर मी आदरणीय सुधीर खरटमल साहेबांना तर तुम्हाला माहित आहे की या सोलापूर शहराचं राजकारण त्यांना माहित आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या कित्येक निवडणुका त्यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस पक्षाच्या झालेल्या आहेत. ते देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांचे ते एक अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ह्या सोलापूर शहरामध्ये परिचित आहेत. अशा एका चांगल्या नेत्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये घेणं हा माझा मानस होता आणि या सगळ्या गोष्टी मी आदरणीय दादांसमोर ठेवल्या आणि राज्य आपल्या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तसेच आदरणीय अजितदादांचे विश्वासू उमेशदादा पाटील साहेबांसमोर हे सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर दादांना त्या गोष्टी कळाल्यानंतर आम्ही स्वतः मी दिनांक पाच या कालच्या या पाच तारखेला मी त्यांना घेऊन गेलो. त्यांच्या सगळ्या गोष्टी आदरणीय दादांसमोर व्यक्त केल्या आणि दादांनी त्यांना होकार देत तात्काळ त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये येण्यासाठी दादांनी सूचना केली आणि त्या दादांच्या सूचनेला मान देऊन आदरणीय सुधीर खरटमल साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काल सहा तारखेला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये, प्रांताध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला. हे एक चांगली गोष्ट त्यांनी या सोलापूर शहराला दाखवून दिली.